Hello everyone, welcome back to my channel. आज मी तुम्हाला देवाचे दिवे साफ करून दाखवणार आहे. बऱ्याचदा हे असे काळवंडतात आणि व्यवस्थित निघत नाही, चिकटही होतात. तर हे जुने दिवे कसे साफ करायचे आणि अगदी नव्यासारखे चमकवायचे ते मी या व्हिडिओतून तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी मी एका भांड्यात पाणी घेतलं आहे. साधारण एवढं भांडं पाणी मी घेतलं आहे. यामध्ये आता मी एक चमचा सोडा टाकते, खाण्याचा सोडा, आणि सेम तेवढ्याच प्रमाणात म्हणजेच एक चमचा डिटर्जंट पावडर. तुमच्या घरात अवेलेबल असेल ती डिटर्जंट पावडर तुम्ही घेऊ शकता. दोघी गोष्टी मिक्स करायच्या आणि त्यात मी एक अर्ध लिंबू पिळणार आहे. हे मिश्रण रेडी झाल्यानंतर यात दिवे टाकायचे आहे. दोघंही दिवे यात मी टाकून घेतले आहे. आता मी हे भांडं गॅसवर ठेवणार आहे आणि मीडियम फ्लेमवर ठेवणार आहे. आता मी मीडियम फ्लेमवर याला पाच मिनटं उकळून घेणार आहे, जेणेकरून सगळे डाग आपोआप निघतील आणि घासायचीही गरज पडणार नाही. इथे चार ते पाच मिनटं मी दिवे व्यवस्थित उकळून घेतलेत. आता ह्या पाण्याला आपण थंड होऊ दे, तोपर्यंत दिवे यातच राहू द्यायचे आहेत आणि त्यानंतर हे डाग निघालेले असतील. अगदी हलक्या हाताने जरी आपण हे काढले तरी हे डाग सहज निघतील. पाण्यातून मी दिवे बाहेर काढून घेते आहे. बघू शकतात आता खराब ब्रशच्या साहाय्याने अगदी हलक्या हाताने हे बघा, हे सगळे तेलकट डाग इझिली निघतात. घट्ट बसलेले इझिली या ब्रशच्या साहाय्याने निघत आहेत. बघा, एरवी आपण घासणीच्या साहाय्यानेही काढतो, पण तरी हे इतक्या इझिली निघत नाही. हे बघा, अगदी हाताने सुद्धा हे डाग अगदी व्यवस्थित निघताय.
हा दिवा मी क्लीन करून घेते आणि नंतर एकदा फक्त साध्या पाण्याने मी धुवून घेणार आहे. तुम्ही पितांबरीही यूज करू शकता, पण या प्रोसेसनंतर काही नाही लावलं तरी दिवे हे अगदी चकाकणारे निघतात. हे बघा, अशा पद्धतीने मी हा दिवा इथे साफ करून घेतला आहे. त्यानंतर हा दिवा हा दिवाही मी अगदी हलक्या हाताने या ब्रशच्या सहाय्याने साफ करून घेते आहे. आपण इथे वात टाकतो त्यामुळे हे खूप काळं झालेलं असतं, तर तुम्ही बघू शकतात हे अगदी व्यवस्थित निघालेलं आहे आणि दिवा हा अगदी नव्यासारखा झालेला आहे. आता मी हे दिवे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले, तर तुम्ही बघू शकतात दिवे किती व्यवस्थित प्रकारे स्वच्छ झालेले आहेत आणि अगदी दिवे हे नव्यासारखे चकाकतायत. तर तुम्हीही या पद्धतीने आपले घरातील दिवे, समई सगळं साफ करू शकतात. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.